नमस्कार. तर चला, माझी आंघोळ वगैरे झाली आहे आता आणि अजून बाहेर खूप अंधार आहे. आज मी लवकर उठले थोडीशी, कारण की आज आमची इथे आहे पितृश्राद्ध आणि माझ्या आजच सासू सासऱ्यांना जेव वगैरे घालायचे आम्हाला. आमचे पित्र असतात द्वादशीला. तर म्हटलं चला पटापट आज सगळा स्वयंपाक वगैरे आवरून घेते. अगोदर नाही ते देवी आमची देवपूजा वगैरे करून घेते, नंतर स्वयंपाकाला वगैरे लागते. तर चला चला देवपूजा वगैरे करून झाली. मी इथे देवीला दिवा वगैरे लावून फुलं वगैरे पण वाहिले आणि बाहेर तुळशीमध्ये पण दिवा वगैरे लावून आले आता. आणि इकडे आता अगोदर म्हटलं चहा वगैरे पिऊन घेते. चहा ठेवला मी माझ्यासाठी आणि त्याच्यानंतर इथे मला कारलं, डांगर, भेंडी वगैरे सर्व करायचं आहे आणि त्याच्या आधी चहा वगैरे पिऊन घेते. आज दीदी पण लवकर उठले आहे. आम्ही सगळेच आज लवकर उठले आहे. इथे मस्त असं कारलं केलं आहे, डांगर करायचं बाकी आहे अजून. मिरच्या वगैरे चिरून ठेवले भाजीसाठी, मेथीच्या भाजीसाठी. याच्यामध्ये भेंडी टाकली शिजत. हे बघा इकडे चालू आहे आता आमचा पितरांचा स्वयंपाक करायचा का. आता डांगर करायचं आहे. इकडे भेंड्या झाल्या आता आणि इकडे आता आळूची पानं वगैरे लावायचे. आणि इकडे आमची छोटीशी मनी मऊ दररोज येते दूध प्यायला. पेली तू दूध? दूध पेली? जा आता घरी, घरी जा. तर चला आता आळूची पानं वगैरे लावून घ्यायचे. इकडे आता डांगर करायचे. काल आम्ही गेलो होतो निफाडला, मग तिथून आम्ही छोटंसं असं कुकर आणलंय. हे बघा, दोनच लिटरचं कुकर आहे. आणि त्याच्यात म्हटलं आज चला खिरीसाठी छान असं भात घालतो थोडासा. उद्घाटन कुकरचं, नवीन कुकरचं उद्घाटन करायचंय.
नंतर ही उडदाची डाळ आहे. इथं आम्हाला उडदाचे वडे पण करायचे आहे. ते आता मिक्सरमध्ये दळून घेते मी. इकडे गवारच्या शेंगा आणि मेथीची भाजी होते. इकडे कारला आणि भेंडी झालेली आहे. डांगर पण झालं आहे. ते ही दळून घेते मी. मस्त असं आता इकडे आळूच्या वड्या करायचे आहे. तू माऊ कशाला आली परत? कशाला आली तू? आता उडदाच्या व वड्याचं पण दळून झाले, उडदाची डाळ आणि इकडे कढी पण झाली आहे. कढी थोडीशीच केली कारण की जास्त कोणी खात नाही. आणि इकडे आळूच्या वड्या पण होत आले. आणि आता करायची बाकी खीर. खिरीसाठी इथे भात शिजवून घेतला आहे. आता थोडंसं बारीक करून घेते मिक्सरच्या भांड्यामध्ये. इकडे आता खिरीचं पण दळून झालं आहे आणि इकडे आता काळ सार करायचं आहे. त्याच्याकरता कांदा आणि ते भाजून घेते मी इथं. इकडे सर्व पदार्थ करून झाले आता आमचे. आळूवडी, गवार शेंगा, कारलं, मेथीची भाजी, भेंडी, याच्यामध्ये डांगर आहे आणि इकडे ते वड्यांचं दळण आहे खिरीसाठी. आणि इकडे आता काळी भाजी आणि कढी पण होती. आता आम्हाला वडे तळून घ्यायचे लगेच इथे. काळ्या भाजीचं आता भाजून झालं आहे, ते मिक्सरमध्ये बारीक करायचे आणि इकडे कुरड्या पण तळायचं काम चालू आहे लगेच.
चला आता स्वयंपाक तर होत आलाय. त्याच्यानंतर इथे उंबऱ्यावरती ना हे डांगराचे फुलं आहे ते ठेवत असतो आमच्या इकडे, उंबऱ्यावरती ठेवत असतो. आणि थोडेसे तांदूळ ठेवायचे आणि मग ते डांगराचे फुलं ठेवत असतो आम्ही. इथे तांदूळ वगैरे ठेवले आणि एक एक डांगराचे फुलं ठेवले. डांगराचे फुलं ठेवून झाल्याच्या नंतर इथे मी त्यांना हळद कुंकू वाहते. आता थोडंसं हळद कुंकू व्हायचं. चला आता दोन्ही पण उंबऱ्यांवरती मी हळद कुंकू आणि डांगराचे फुलं वगैरे ठेवले. आता स्वयंपाक पण होत आलाय थोडासा. चला आता सगळा स्वयंपाक होतच आलाय. सार पण झालाय, का काळा सार. इकडे उडदाचे वडे पण तळायचं काम चालू आहे आणि आता बाकी फक्त खीर, खीर पण करायची. इकडे थोडासा भात पण टाकलाय शिजत. आत्या नाही घरी, त्याच्यामुळे सर्व आम्हालाच करावं लागतंय. बघा वडे चालू आहे आता. खाली टाका. कपडे पण होते, कपडे पण मशीनमध्ये दिले टाकून. घर वगैरे पण झाडून झालंय आता. आणि आता छान अशी इकडे वड्या तळायचं काम चालू आहे. हे बघा किती छान झाले, एकदम गोल गोल वडे तळ तळायचं काम चालू आहे आमचं. इकडे खिरीसाठी काजू बदाम आणि पिस्ता पण कुटून ठेवले. इकडे खोबरं चिरून ठेवले, दळून घ्यायचं खोबरं आता खिरीचं इकडं. आणि खूप अंधार होता, आता दिवस पण उगलेला आहे. हे बघा इकडं मस्त असं सकाळ झाली आहे. भात झाला असेल. चला इकडे वडे पण तळून झाले आणि इकडे रशी पातोडे पण झाले. आता करायचे गुळाच्या चाणक्या. आणि इकडे खीर पण झाली छान अशी. हे बघा. करतच होतो तर लगेच सिया पण उठली. हे बघा इकडे कोण उठलं? सी उठली. उठली तू एवढं लवकर का बरं उठली? नाही बाबा नाही बाबा, खेळ काकाजवळ. चला इकडे चालू आहे आमचा स्वयंपाक अजून.
तर आता सगळा स्वयंपाक झाला आहे आमच्या इथे. भजे पण काढले निवदापुरते आणि गुळाचे चांदके पण झाले आहे, खीर पण झालेली आहे. आता फक्त नैवेद्य भरायचं बाकी आहे आणि जे पित्र पित्र आहे त्यांना घास टाकायचं पण बाकी आहे. आता निवद वगैरे भरून घेतो आणि त्यांना घास टाकायचा आहे. अन्न येत आहे ते टाकणार आहे. आत्यान ते गेले यात्रेला, त्याच्यामुळे भाऊ नाही घास टाकायला, आज अण्णा टाकणार आहे घास. तर चला निवद वगैरे भरून घेतो आता. आमचा पित्रांचा सर्व स्वयंपाक बनवून तयार झाला आहे. गुळाचे चांदक्या, भजे, पातोड्या, डांगर, गवारची शेंगा, कारलं, भात, मेथीची भाजी, इथे ही कढी आहे, उडदाचे वडे, काळं सार, आळूवडी, कुरडई, भेंडी आणि खीर. मस्त असा स्वयंपाक बनवून तयार आहे आमचा. तर आता इथे हा नैवेद्य आहे. नैवेद्यावर सगळ्या नैवेद्यावर सगळे पदार्थ ठेवायचे आम्हाला एक एक. बघा, नैवेद्यावर सर्व पदार्थ आम्ही थोडे थोडे ठेवले. आणि आता हे पितरांना म्हणजे कावळे येतात बाहेर, ते घास घेतात, तर त्यांना हा नैवेद्य दाखवायचा आहे आम्हाला.
चुरून घ्या तेवढं बी आणि मग वर फेका.
हा हा आता हे टाकेले रे यायला तुम्ही ला लेट का करण लाईते टाकल्यावर मध्ये आमका टाका.
खीर टाका ना त्याच्यात. एवढं चुरा.
खिरीत टाकून
टाका तेवढी.
चालेल, एवढे ताट झोपतील कावळे, ताट झोपतील.
हं?
त्याच्यावर थोडं टाका.
आता तर कावळा दिसा ना, मग किती कावळे
येतील पण.
टाईम आहे अजून, येतील की आता बरोबर.
येतील.
चाल.
काव काव म्हणा.
काव काव म्हणा.
काव काव म्हणा ना.
काव काव.
थोडं या पत्र्यावर टाका इकडे.
इकडे नाही येणार एवढे कारण
येते.
याच्यावर इकडे या.
टाकाय ना.
ताटली ठेवा नाही त्या इथं पोर पुढं ताटली ठेवा.
हा, टाकेल राहू द्या.
पुढे
बस. ते पोर पोर पुढे गांजा जाऊ ताटली ठेवा तेवढी.
त्या तिकडं ताटली ठेवा, त्या गांजा बस तिथं. तिथून साईडला राहा म्हणजे बरोबर खाल्लं. थोडं काव काव म्हणा म्हणजे खाली.
तिथे काव काव म्हण ना.
अरे माहिती घेऊन यांना.
इथं कावळा बसलेला आहे.
वगैरे टाकून झालं आहे कावळ्यांना. आता कावळे येतील आणि तो घास घेतील. तर आता सगळं काम स्वयंपाक वगैरे झालं आहे, आता सर्व काम आवरायचं आहे आणि तर जेवण वगैरे करू. हे बघा, इथे घास टाकल्याच्या नंतर लगेच कावळा आला आणि त्यांनी घास पण घेतलाय. आता जेवण वगैरे झाले सर्व माणसांचे, आम्हाला पण जेवण करायचं आहे. आई आले आम जेवण करायला. आई, स्वयंपाक कसा होता?
चांगला.
चांगला होता.
हा, सगळं चांगलं झालं.
स्वयंपाक चांगला होता. आजीचं जेवण झालंय आता. इकडे पसारा पडा, आम आम्हाला अजून जेवण करायचं आहे. आता आम्ही जेवण करतोय. काकी, दीदी सगळ्यांचं जेवण चालू आहे आता आमचं. आजी बसले आहे तिथं. या जेवण करायला सर्वांनी.